नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खानदेशी लोकांची सगळ्यात आवडीची भाजी म्हणजे ghotleli vangyachi bhaji कशी तयार करायची ते पाहूया. खानदेशामध्ये लग्न पंक्तीसाठी, भंडाऱ्यासाठी, छोट्या छोट्या कार्यक्रमासाठी तयार केली जाते ती घोटलेल्या वांग्याची भाजी. आज आपण खास आचारी पद्धतीने करणार आहोत. घोटलेल्या वांग्याची भाजी तयार करण्यासाठी इथे मी पाव किलो वांगे देठासह मोठमोठ्या फोडींमध्ये कट करून घेतले. फोडी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत म्हणजे वांगे काळे पडू नये. ही भाजी तयार करण्यासाठी तुम्ही जे वांगे घेत आहात ते कमी बियांचे घ्या, म्हणजे भाजी छान टेस्टी तयार होते. व्हिडिओ दाखवते या पद्धतीचे पाव किलो वांगे मी इथे वापरलेले आहे. तुम्ही काटेरी वांगे किंवा जांभळे वांगेसुद्धा या भाजीसाठी घेऊ शकता. या भाजीसाठी आपल्याला छान ताजी ताजी फोडणी तयार करायची आहे. मस्त वेळेवर सोलून घेतलेला लसूण, थोडंसं आल्याचं तुकडं घ्यायचं आहे आणि ठेचून घ्यायचं आहे. या भाजीसाठी लसूण थोडासा जास्त घ्यायचा आहे. वेळेवरच असं आलं लसूण ठेचून घेतल्यामुळे छान ताजा ताजा तो फ्लेवर भाजीमध्ये मस्त उतरतो आणि भाजी चविष्ट तयार होते. आता यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं मी घालून घेतलं. त्यानंतर एक ते दोन चिमूट मीठ घालायचं आहे आणि या भाजीसाठी अशी ही फोडणी तयार झाली. आता आपण ही भाजी जी आहे ती आज अगदी झटपट कुकरमध्ये कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे कुकर ठेवलेला आहे गॅसवर. आता या कुकरमध्ये मी दीड ते दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की लगेचच यामध्ये ही तयार करून घेतलेली फोडणी घालायची. ही भाजी जेव्हा गावाकडे मोठ्या प्रमाणात केली जाते तेव्हा ही भाजी हंड्यांमध्ये किंवा मोठ्या पातेल्यात तयार केली जाते. तर आता यामध्ये फोडणीमध्येच मी दोन तमालपत्रसुद्धा घालून घेतलेले आहे आणि आता या खमंग फोडणीमध्ये या कट करून घेतलेल्या वांग्याच्या फोडी घालायच्या. ही भाजी तुम्ही कढईमध्ये किंवा एखाद्या पातेल्यात सुद्धा करू शकता. कुकरमध्ये थोडी झटपट होते, पातेल्यामध्ये कढईमध्ये थोडा वेळ लागतो. आता वांग्याच्या फोडी तेलामध्ये घातल्या घातल्या लगेचच यामध्ये मसाले पाणी घालायचं नाही. वांग्याच्या फोडी साधारण अर्धा ते एक मिनिटं तेलावर छान परतून घ्यायच्या. आता फोडी मी ते छान परतून घेतलेल्या आहे. यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर इथे मी घरगुती तिखट घातलेला आहे एक चमचा. हे तिखट चवीला खूप जास्त झणझणीत आहे म्हणून थोडं कमी घातलं. त्यानंतर दीड ते दोन चमचा धणे पावडर घातली. त्यानंतर अर्धा चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही वापरू शकता. त्यानंतर दोन छोटे छोटे तुकडे आहेत अमसुलीचे. अमसुलीमुळे या भाजीला छान चटपटीत चव येते. आणि त्यानंतर चवीसाठी मीठ घालायचं आहे. जेव्हा ही भाजी पंक्तीमध्ये आचारी पद्धतीने तयार केली जाते तेव्हा यामध्ये आमसूल आवर्जून घातली जाते.
तर आमसूल घातली आणि सर्व मसाले आता भाजीमध्ये छान असे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. आता यामध्ये भाजी शिजण्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे. तर साधारण अर्धा ग्लास मी इथे पाणी घालते आहे. पूर्ण ज्या फोडी आहेत त्या पाण्यामध्ये अशा पूर्ण व्यवस्थित अशा कव्हर होतील किंवा फोडींच्या वर थोडं पाणी येईल आणि कुकरच्या तीन ते चार शिट्या होतील एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे. खूप जास्त पाणी घातल्यामुळे भाजी जास्तच पातळ होईल. अर्धा ग्लास पाणी घातलं. आता कुकरचं झाकण बंद केलेलं आहे आणि मीडियम टू फुल फ्लेमवर आपल्याला साधारण तीन ते चार शिट्या घ्यायच्या आहे. एखाद दोन शिटी जास्त घेतली तरी चालेल, कारण भाजी आपल्याला अगदी मऊ शिजवायची आहे. आता बरोबर चार शिट्या झाल्यानंतर कुकर गार झालेला आहे. भाजी कशी शिजली ते पाहूया. तुम्ही पाहू शकता इथे वांग्याच्या फोडी छान मऊ झालेल्या आहे. आता ही भाजी आपल्याला घोटून घ्यायची आहे. तर चमच्याने तुम्ही ही भाजी अशी घोटून घेऊ शकता किंवा रवीच्या मदतीने ही भाजी छान अशी घोटून घेऊ शकता. गावाकडे मोठमोठ्या पातेल्यांमध्ये, हंड्यांमध्ये जेव्हा ही भाजी तयार करतात तेव्हा इलेक्ट्रिक रवीने ही भाजी छान अशी घोटून मऊ केली जाते. तर आता आपण घरगुती पद्धतीने ही भाजी तयार करतो आहे, त्यासाठी अशी रवीने ही भाजी मी घोटून घेतली. कुकरमध्ये अगदी झटपट ही भाजी बनवून तयार झालेली आहे. आता इथे मी गॅस सुरू करणार आहे आणि फक्त एक उकळी भाजीला काढून घेणार आहे. जर तुम्हाला वाटेल भाजीमध्ये जास्त पाणी आहे तर थोडी भाजी आटवून घ्या, म्हणजे त्यातलं पाणी थोडंसं आटलं जाईल आणि भाजी छान घट्ट तयार होईल. खूप जास्त पातळ करायची नाही आणि खूप जास्त एकदमच कोरडीही भाजी करायची नाही. खानदेशामध्ये लग्न पंक्तीसाठी, देवीच्या भंडाऱ्यासाठी, गणपतीच्या भंडाऱ्यासाठी ही भाजी आवर्जून तयार केली जाते. वरणबट्टीसोबत, साध्या वरणपोळीसोबत अप्रतिम लागते. महाशिवरात्रीचा उपवास असेल, आषाढी एकादशीचा उपवास असेल, कुठलाही उपवास असेल, उपवास सोडण्यासाठी घरामध्ये वरणबट्टीसोबत, वरणपोळीसोबत ही भाजी तयार केली जाते, अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने ही भाजी फक्त एक उकळी मी काढून घेतलेली आहे. गॅस बंद केला. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि खानदेशी पद्धतीने, खास आचारी पद्धतीने ही घोटलेल्या vangyachi bhaji बनवून तयार झालेली आहे. या भाजीवरून लिंबू घ्यायचं, लिंबू पिळून खायची, अप्रतिम चव लागते. तर अशा पद्धतीने ही घोटलेल्या vangyachi bhaji बनवून तयार झालेली आहे. वरणबट्टीसोबत, वरण बाफल्यांसोबत, वरणपोळीसोबत, साध्या भातासोबत सुद्धा ही भाजी खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय बाय.